नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार बारा रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही सात हजार दोनशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. जात ए के एच फोर लांब स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार सहाशे साठ रुपये क्विंटल.